ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. या देशाचे लोकनेते, या देशाचे विश्वगुरु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वातली ही निवडणूक आहे. ही निवडणूक ज्या पद्धतीने होत आहे, ज्या पद्धतीने मी प्रचाराचा नारळ फोडला आणि मागच्या फॉर्म भरल्या त्या दिवसापासून प्रचाराला सर्व विधानसभेमध्ये सुरुवात केली. सगळीकडे एकंदरीत जल्लोषाचं वातावरण आहे, कारण आपला सगळ्यांचा विश्वास सन्माननीय मोदी साहेबांवरती आहे. आणि मोदी साहेबांचे दहा वर्षाचं जे काही त्यांचा कार्यकाळ होता, एक विकासाचा कार्यकाळ त्यांचा राहिलाय. मोदी साहेबांवरती आपला विश्वास आहे. ही निवडणूक या देशाचे नेते गडकरी साहेब असतील, या महाराष्ट्राचे लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, या महाराष्ट्राचे सन्माननीय सगळ्यांचे नेते देवेंद्र फडणवीस असतील, दादा असतील, बावनकुळे असतील, यांच्या नेतृत्वात मी ही निवडणूक लढत आहे. आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय की ही निवडणूक राजू पारवेची नाही, ही निवडणूक आपली सगळ्यांची आहे. कारण रामटेक लोकसभेमध्ये प्रत्येक गावात फिरत असताना एकंदरीत या भागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, प्रत्येक गावचा विकास झाला पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे. केंद्र शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून या भागाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल त्याचे प्रयत्न माझे आहे. माझी साडेचार वर्षाची उमरेड विधानसभेची कारकीर्द आमदार म्हणून मी मित्रांनो विकासासोबत या देशाचा विकास कोणी करू शकते तर त्या ते आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करू शकते. या महाराष्ट्राचा विकास कोणी करू शकते तर एकनाथजी शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस तेच करू शकतात. म्हणून मी माझा पदाचा राजीनामा दिला आणि विकासासोबत मी आलो. मला कधी कधी तर मानकर साहेब असं वाटतं की विरोधक आपला प्रचार करत असताना यांचा उमेदवार कोण आहे हेच कळत नाही. कारण मला उमेदवार कोण आहे, उमेदवाराचा प्रचार काय करायचा, भलतेच नेते प्रचार करताय. हे नेते काय त्या लोकसभेच्या मंदिरामध्ये जाऊन काय मतं टाकणार आहे का, ते आपली बाजू मांडणार आहे का, हे आपल्याला ठरवायचं आहे. मी ज्या पद्धतीनं सर्व आपल्या रामटेक लोकसभेच्या प्रत्येक गावात, प्रत्येक विधानसभेमध्ये फिरत आहे, मला एकच विषय आहे, या रामटेक लोकसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि मला तुमची गरज आहे. ही निवडणूक आपली नाही, ही निवडणूक राजू पारवेची नाही, ही निवडणूक तुमची आहे. कारण येणाऱ्या भविष्याची ही निवडणूक आहे. ज्या पद्धतीनं या देशाचे लोकनेते नरेंद्र मोदी दोन हजार सत्तेचाळीसचा सत्तेचाळीसचा भारत कसा असला पाहिजे, माझ्या तरुण पिढीचा भारत कसा असला पाहिजे, माझ्या भविष्याचा भारत कसा असला पाहिजे, त्या पद्धतीनं ही निवडणूक लढत आहे. देश त्या पद्धतीनं सामोर जात आहे. मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आपण सर्व लोक समजदार आहात, आपल्याला माहित आहे की कोण या मेगडीचा विकास करू शकतो, कोण या लोकसभेचा विकास करू शकतो. आपण सर्व लोकांना एक विनंती करतो की येणाऱ्या एकोणीस तारखेला धनुष्यबाणाच्या या चिन्हावरती बटन दाबून आपण स्वतःला मतदान मारा. कारण मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, कारण मला कुठलाही राजकीय वर्चस्व नाही. ज्या पद्धतीने मी माझी आमदारकी भोगली, मागच्या दोन निवडणुका मी लढला, एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जमिनीवरती काम करणारा माणूस आहे, तुमच्यासोबत काम करणारा माणूस आहे. माझं नेहमी एक ब्रीद वाक्य असते, असं कुठलंही कृत्य करणार नाही की तुमची मान खाली जाऊ देणार नाही. तुम्हाला असं वाटेल की राजू पारवेला मतदान केलं तर आमचा हक्काचा माणूस आम्ही निवडून देणार आहे. मित्रांनो, एकोणीस तारीख ना आजपासूनचा प्रत्येक दिवस आपल्यासाठी महत्वाचा आहे, कारण विरोधी लोक अपप्रचार करताय, विरोधी लोक नाना तऱ्हेचे प्रचार करताय. त्या कुठल्याही प्रचाराला बळी न पडता आपण आपल्यासाठी मतदान मारा आणि रामटेकचा धनुष्यबाण या दिल्लीच्या तख्तावरती कसा पोहोचायला येईल एवढे सगळ्यांनी प्रयत्न कराल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.